रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. 10 जानेवारीला कालाष्टमी आहे. आता कालाष्टमीच्या दिवशी उपाय केले जातात, मात्र जी कालाष्टमी शनिवारी येते ती जास्त प्रभावी असते. आता कालाष्टमीला कुणाची पूजा करतात? तर कालाष्टमीला कालभैरव देवतेची पूजा करतात. कालभैरव देवता कोण आहे? तर भगवान शंकरांचं रौद्र रूप आहे. आता बघा, कालभैरव देवता कशाचं काम करते? तर जे चुकीचे लोक आहेत त्यांना वठणीवर आणण्याचं काम करते. जे लोक दुसऱ्यांना त्रास देतात, दुसऱ्यांच्या जीवनात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना वठणीवर आणण्याचं काम ही कालभैरव देवता करत असते. बघा, प्रत्येक महिन्याला कालाष्टमी येते, मात्र शनिवारी आलेली कालाष्टमी ही जास्त प्रभावी असते. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, आता मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. हा जो उपाय आहे तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता, मात्र दिवस डुबण्याच्या आत तुम्हाला करायचा आहे. बघा काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या घराची दृष्ट काढायची आहे. आता ही कशासाठी? तर घरामध्ये कुणालाही वाईट नजर लागलेली असेल, बाहेरची बाधा झालेली असेल, नकारात्मकता तुमच्या घरामध्ये असेल किंवा तुमच्या घरामध्ये नकारात्मकता येऊ नये असं तुम्हाला वाटत असेल, तुमच्या घरामध्ये सगळं सुख शांती नांदावी. बघा, काही काही घरांमध्ये आजार असे असतात की ते बरे होत नाहीत, त्याचं निदानच लागत नाही. खरं तर त्यामध्ये काहीही कारण नसतं तरी सुद्धा ते आजार बरे होत नाहीत. अशा बऱ्याच गोष्टी आहेत, ज्या लोकांना याचा अनुभव आहे ना त्यांना माहिती आहे. मात्र ज्यांना असं वाटतं की हे सगळं चुकीचं आहे किंवा अंधश्रद्धा आहे, मात्र ही अंधश्रद्धा नाही, हा एक उपाय म्हणजेच मी एक तुम्हाला सेवाच सांगणार आहे की जी कालभैरव देवतेची आहे, जी की आपल्याला करायची आहे. बघा, ज्यांचा विश्वास आहे अर्थात त्यांनीच करावं, ज्यांचा नाही त्यांनी करू नये. तुम्हाला काय लागणार आहे ते आधी सांगते. खोबऱ्याची वाटी, सुकं खोबरं असतं माहिती आहे, आपण जी ओटीमध्ये भरतो ती खोबऱ्याची वाटी तुम्हाला घ्यायची आहे. त्याचबरोबर त्यामध्ये तुम्ही तेल टाकायचं. आता तुमच्याकडे देवघरामध्ये जेही तेल वापरलं जात असेल, तिळाचं असेल किंवा मोहरीचं असेल, ते तेल तुम्ही त्यामध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला फुलवात लावायची आहे, म्हणजे जी उभी वात असते ना, फुलवात प्रत्येकाला माहिती असते, ती लावायची आहे. आता त्यामध्ये तुम्हाला 3 वस्तू टाकायच्या आहेत. त्या वस्तू कोणत्या? तर बघा, कापूर. कापूर कशासाठी? तर हे कापूर ही नकारात्मकता शोषून घेतं. त्याचबरोबर तुम्हाला लवंग टाकायची आहे. लवंग कशासाठी? तर सगळं मंगल होण्यासाठी, सगळे दोष निघून जाऊन सगळं चांगलं होण्यासाठी. त्याचबरोबर काळे तीळ. काळे तीळ नकारात्मकता, नजरदोष, वाईट बाधा, कुणी काही केलं असेल त्यासाठी काळे तीळ आपण वापरत असतो. तर बघा, तुम्हाला भीमसेनी कापराचे 1-2 तुकडे घ्यायचे आहेत. तुम्ही 3 ते 4 लवंग घेऊ शकता. अर्थात तुम्ही तुमच्या घरामध्ये जेवढे व्यक्ती आहेत, आता माझ्या घरी मध्ये 4 आहेत तर मी 4 लवंगा घेईल, तुमच्या घरामध्ये जेवढ्या तेवढ्या तुम्ही घ्या किंवा मग तुम्ही 3 घेतल्या तरी देखील चालेल. त्याचबरोबर थोडेसे चिमूटभर काळे तीळ, हे सगळं साहित्य तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता तो दिवा घेऊन तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जायचं आहे आणि आपल्या घराकडे तोंड करून आपल्याला उभं राहायचं आहे. घराकडे तोंड करून उभं राहिल्यानंतर तो दिवा हातात पकडून 3 वेळा तुम्हाला तो धूर जो आहे म्हणजे तो दिवाचा जो हे आहे तो आपल्या घरावेळा 1, 2 आणि 3 आणि नंतर तुम्ही तो घराच्या बाहेरच ठेवून द्यायचा आहे. आता तुम्ही घराच्या बाहेर कुठे ठेवायचा, तर तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच तो ठेवायचा आहे. तुम्ही एखाद्या साईडला तो ठेवा. तो शांत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो दिवा तुम्ही कुठल्याही मंदिरामध्ये एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवू शकता किंवा कुठल्याही झाडाखाली तुम्ही ठेवू शकता किंवा वाहतं पाणी असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही विसर्जन करू शकता. आता हा जो उपाय आहे मी तुम्हाला अजून एकदा परत सांगेल, ज्यांचा यावरती विश्वास आहे त्यांनीच करावं. हा उपाय तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे म्हणूनच तुम्ही करा असं नाही, तर तुमच्या घरामध्ये नकारात्मकता येऊ नये, तुमच्या घरामध्ये कुणाला नजर लागली असेल तर ते दूर व्हावी त्यासाठी आहे. आता बघा, त्याचबरोबर हा उपाय तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 वेळेत कधीही करू शकता. <coughs> पण आपल्याला सेवा देखील करायची आहे. कालभैरव अष्टकम, कालभैरव अष्टकम तुम्हाला 11 वेळा पठण करायचं आहे. 11 वेळा शक्य नाही तर निदान 3 वेळा तरी पठण करा. आता कालभैरव अष्टकम पठण करताना तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोरच आसन घेऊन बसायचं आहे. मात्र ही सेवा तुम्हाला दिवस डुबल्यानंतर करायची आहे. तर तुम्ही देवघरासमोरच बसायचं आहे. तिथे बसल्यानंतर तुम्हाला 3 उदबत्ती लावायच्या आहेत. 3 उदबत्ती लावायच्या आहेत. आपण त्याला ब्रह्मा विष्णू महेशाचं प्रतीक म्हणू शकतो, जे आपल्या घराचं संरक्षण कवच आपण ते आपल्या घराभोवती निर्माण करतात. तर त्या 3 उदबत्ती तुम्हाला तिथे लावायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला 11 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. 11 वेळाच करा, कंजूशी करू नका. जर शक्य नसेलच तर तुम्ही 3 वेळा केलं तरी चालेल. आता आम्हाला वाचता येत नाही तर तुम्ही यूट्यूबवर लावून द्या. 11 आवर्तनं तुम्ही कालभैरव अष्टकमची तुम्हाला सर्च केलं तर मिळून जाईल. तुम्ही ते लावा आणि तिथे बसून श्रवण करा. कालभैरव अष्टकम अतिशय सुंदर आहे. तुमच्या घरात तुम्ही रोज लावलं ना तर तुम्हाला स्वतःला जाणवेल की किती फरक पडलाय. तर अशा तुम्हाला तिथे बसूनच ती सेवा करायची. आता बघा, त्याचे जो जिथे तुम्ही 3 उदबत्त्या लावल्यात ना तिथेच तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी ठेवायची आहे. पिवळीच मोहरी ठेवा, कारण पिवळी मोहरी ही बघा तांत्रिक क्रियेसाठी वापरली जाते. त्यामध्ये एवढी शक्ती असते की आपल्या घरातली वाईट जी नजर आहे ती ती बाहेर टाकत असते. त्यामुळे पिवळीच मोहरी वापरा असं मी म्हणेल. मात्र आता तुमच्याकडे नाहीच आहे तर तुम्ही ती स्वयंपाकघरातली काळी मोहरी वापरली तरी देखील चालेल. ती थोडीशी मोहरी त्या तिथे ठेवायची जिथे तुम्ही 3 उदबत्त्या लावल्या. आता त्या उदबत्तींची जी रक्षा आहे ती तिथे पडत आहे. इकडे कालभैरव अष्टकमचं पठण सुरू आहे आणि ही संपूर्ण सेवा झाल्यानंतर तुम्हाला ती मोहरी आणि ती रक्षा ज्या उदबत्तीची पडली आहे ती ती घ्यायची आहे. आपल्या टेरेसवर जायचं आहे आणि आपल्या टेरेसवर जाऊन आपल्या चारही पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण चारही ठिकाणी ती टाकायची आहे. आता बघा, <coughs> तुम्ही म्हणसाल की आम्ही फ्लॅटमध्ये राहतो तर कसं करायचं, तर बघा तुम्ही तुमच्या घराच्या कोपऱ्यांमध्ये टाका, आतल्या साईडनी 4 कोपऱ्यांमध्ये किंवा बाहेरच्या साईडने टाकणं झालं तर टाका आणि दुसऱ्या दिवशी ते झाडून घ्या. मात्र मी सांगेन की तुम्ही बाल्कनीमध्ये वगैरे देखील टाकू शकता किंवा तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर. आता जे फ्लॅटमध्ये राहतात त्यांना टेरेसवर जाऊन टाकणं म्हणजे शक्य नाही, कारण त्या अख्ख्या बिल्डिंगलाच टाकलं जाईल. मात्र तुम्ही तुमच्या घराला बाल्कनी असेल, तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहता तर बाल्कनीच्या अशा कोपऱ्यांमध्ये टाकायची आणि तुमचं मुख्य प्रवेशद्वार आहे ना त्याच्या बाहेर टाकायची, असं देखील चालेल. आता ज्यांचं घर असं आहे त्यांनी चारही दिशांनी ती टाकायची आहे, म्हणजे ते आपल्या घरामधलं संरक्षण कवचाचं ते काम करतं. कालभैरव अष्टकमची सेवा ज्याच्या घरामध्ये नित्यनियमा होते ना त्या घरामध्ये कधीही नजर बाधा, बाहेरची वाईट बाधा लागत नाही. बघा, उपाय खूप सुंदर आहे, करून बघा. व्हिडिओची माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा.